पॅथॉलॉजी लॅबसाठी शासनाचे काही दिशानिर्देश आहेत, मात्र काटोल शहरासह तालुक्यात परवानगी न घेताच पॅथॉलॉजीला थाटण्याचा गोरखधंदा जोरात सुरू आहे. तालुक्यात असलेल्या सोळा सतरा पॅथॉलॉजी लॅबपैकी केवळ तीन चार केंद्राकडेच अधिकृत परवानगी आहे. बोगस लॅबकडून चुकीच्या पद्धतीने तपासण्या करण्यात येतात, त्यामुळे रुग्णांची फसवणूक सुरू असून या प्रकाराला आळा घालण्याची मागणी देशमुख व युवा सेनेचे अमोल तांदुळकर यांनी पत्रकार परिषदेत केली.
या काटोल शहरामध्ये जवळपास पंधरा ते सतरा लॅब आहे, क्लिनिकल लॅब आहे. त्यामध्ये आपले काटोलकर जनतेचे जनता किंवा रुग्ण त्या ठिकाणी जातात रक्त तपासणी करायला, आपल्या लघवी तपासायला जातात. त्या ठिकाणी त्यांना योग्य असे उपचार आणि योग्य असे रिझल्ट मिळत नाही. लॅबचं व्यवस्थापन योग्य नाही आहे. पॅरामेडिकल काउन्सिल मुंबईमधनं यांना लॅब चालवण्यासाठी जे टेक्निशियन लागतात ते टेक्निशियनचं रजिस्ट्रेशन करावं लागते. या ठिकाणी जवळपास नव्वद पर्सेंट लॅब अशा आहे का त्यांचं रजिस्ट्रेशन नाही आहे आणि ते नियमात न बसत लॅब चालू आहे, बोगस लॅब चालू आहे. आणि त्यांना आम्ही चौकशी केली, चौकशी आमची सुरू आहे. आम्ही कारवाईसाठी मागणीसुद्धा केली. काही आमच्यावर आरोप प्रत्यारोप लागले, आमच्या कार्यकर्त्यावर लागले, आमच्या पदाधिकाऱ्यांवर लागले, हे सगळे आरोप प्रत्यारोप सुरू आहे. पण आम्ही आजही कुठे थकलेलो नाही. आम्ही त्या ठिकाणी त्यांना वे वेळोवेळी कागदपत्र त्यांना तपासतो आहे किंवा त्यांचे जे त्यांच्याकडे जे कागदपत्र नाही आहे त्यांची आम्ही मागणी केली आहे की तुम्ही लॅबचं व्यवस्थापन ज्या पद्धतीचं असायला पाहिजे, लॅबमध्ये लॅटरिन बाथरूमची व्यवस्था पाहिजे, मायक्रोस्कोप पाहिजे. मायक्रोस्कोपिक टेस्ट आपल्या काटोल शहरामध्ये कोणीच देत नाही आणि एम डी पॅथच्या नावाखाली हा पूर्ण बोगस व्यवहार काटोल शहरामध्ये सुरू आहे. एम डी पॅथ काटोलमध्ये प्रेझेंट नाही आहे. त्याच्यानंतर डिजिटल हस्ताक्षरवर जे अमान्य आहे ते डिजिटल हस्ताक्षरवर लॅबच्या टेस्ट लोकांना देत आहे आणि त्या चुकीच्या टेस्ट देत आहे. काहीतरी असं आपलं हलवलं आणि टेस्ट दिल्या, आपले रिझल्ट दिले, मी बघून घेईन, असं असा पूर्ण कारोबार काटोलमध्ये चालू आहे. आमच्याकडे अशा रिपोर्ट्स आहे की त्या रिपोर्टमध्ये कोणाची एम डी आहे किंवा D M L T registration धारक आहे किंवा नाही, अशा सिग्नेचर जशा आपण पावती बुकवर फाडतो तशा सिग्नेचर देऊन लोक आपला ह्या बोगस धंदा, बोगस लॅबचा धर्रा धंदा सर्रास सुरू आहे.
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण स स- सर्व जनतेला सांगू इच्छितो की गेल्या सात आठ वर्षाच्या आधी आमच्या काटोलमध्ये घटना झालेली होती, अतिशय दुर्दैवी घटना. एक त्या पोराचं नाव काय होतं रे?
रोशन लोखंडे.
रोशन लोखंडे नावाचा एक स्वयंपाक काम करणारा पोरगा होता. त्याची प्रकृती अशी ढासळली म्हणून त्याला डॉक्टर घोडे यांच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टर घोडेंनी सांगितलं की तुम्ही आधी रक्ताचे नम नमुने चेक करा, म्हणून ते बाजूला वर्माच्या लॅबमध्ये त्यांना पाठवण्यात आलं. वर्मा लॅबमध्ये त्याला जेव्हा नेलं आणि त्या रिपोर्ट जेव्हा आली तर त्यांना सांगितलं की तू एच I V positive आहे. जेव्हा पोराला समजलं का तो एच I V positive आहे आणि त्याला एक छोटा पोरगा होता एक वर्षाचा, तो पोरगा एवढा ढासळून गेला की त्या पोराने त्याच्या पत्नीने छोट्या मुलाला सोबत घेऊन आत्महत्या करण्याचा त्यांनी विचार केला. जेव्हा काही लोकांना समजलं तेव्हा त्याला समजवून त्याला सगळं त्याचं व्यवस्थित करून त्याला नागपूरला नेलं. आणि ज्यावेळेस त्याला नागपूरला नेलं आणि त्या नागपूरच्या लॅबमध्ये जेव्हा टेस्ट केली तर त्याला त्याच्यामध्ये निष्पन्न झालं की याला निमोनिया आहे. की ज्या ज्याला एच I V नव्हता त्याला निमोनिया होता, त्याला तुम्ही एच I V दाखवता आणि मरणाच्या दारापर्यंत तुम्ही त्याला पोचवता.
म्हणजे एच I V नव्हता त्याला.
असे प्रकरण चालत राहिले. त्यावेळेस जे काही आवाज उठा उचला तर सगळ्यांनी आवाज उचलला, पण ते प्रकरण परत दबलं. आणि आता त्यानंतर मधल्या पिरियडमध्ये काटोलमध्ये सोळा सतरा लॅब असे आहेत काटोलमध्ये सुरू आहे. आमचं म्हणणं नाही की सगळ्यांनी व्यवसाय केला पाहिजे, पण कुठल्याही समाजाचा असो, आमचा कुठल्याही समाजाला विरोध नाही. आता काही लोक भाऊ करतात आहे की आमच्या समाजाला पाहून विरोध करतात, आमच्या समाजाला पाहून टार्गेट करतात, आमचा तो विषयच नाही आहे. आम्ही जेवढे सगळे हे लोक माझे पदाधिकारी माझ्याकडे जेव्हा आले युवा सेनेचे, मी त्यांना सांगितलं की आधी सगळे तुम्ही जा, व्यवस्थित चौकशी करा, त्यांचे डॉक्युमेंट्स चेक करा, काय कमी आहे काय जास्त आहे, त्याचं निष्पन्न काय होते तर मग पहा. हे लोक गेले, त्यांना पाहून आले, म्हणे याच्याकडे हे डॉक्युमेंट त्याच्याकडे, त्यांनी मला सांगितलं यांच्याकडे कुठलं रजिस्ट्रेशन नाही आहे. मग हे मुलं मुंबईला गेले पॅरामेडिकल काउन्सिलकडे, यांनी तिथून जी आर काढून आणला. त्याच्यामध्ये दिलेलं आहे स्पष्ट, त्याच्यामध्ये उल्लेख आहे की हे हे डॉक्युमेंट असल्याशिवाय तुम्ही लॅब सुरू चालू शकत नाही. मग हे पोरं त्यांच्याकडे परत गेले, त्यांना सांगा तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नाही, तुम्ही बंद करा, तुम्ही लोकांच्या जीवासोबत खेळू नका. मग त्यांनी युनियन बनून काय करा, मग ते युनियन बनून त्यांनी मग ते माझ्याकडे आले. मी त्यांना हे सांगितलं का तुमच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आणि ह्या म्हणते की तुमचे डॉक्युमेंट क्लिअर करून तुम्ही सगळे लोक नागपूरला जा, मुंबईला जा, एखाद्याची तिची पावती फाडायची पावती फाडा, आणि जो सहा महिन्याचा कालावधी आहे हा पोरगा तुम्हाला दोन महिन्यामध्ये करून द्यायला तयार आहे. त्यांनी ते पण ऐकलं नाही. मग यांनी जी मगरुरी अशी यांची आणि काही डॉक्टर लोक यांना जे पाठबळ देतात आहे, यांचं सगळं मिळी मिळीजुली सरकार आहे.